किती किती आम्ही सही किती करायचं? किती सही करायचं? साहेब काय काय करताय? ते प्रत्येक बायाला फसवतो, प्रत्येक बायाला. आम्ही किती सही करायचं? आम्हाला प्रत्येक लोक त्रास देतात. किती नोकरदारांना सुद्धा त्यानं कसं केलंय? किती आमची बहीण आहे, माझी बहीण काय करते? आम्ही आज तिच्यावर अत्याचार झाला, मग आम्हाला तुम्ही न्याय का देत नाही? न्याय का देत नाही? न्याय देत नाही ना? न्याय देत नाही. आम्ही सगळं करणार. रात्री मी ते नितीन चंद्रकांत शिंदे हा मुलगा सारखा वेळोवेळी आम्हाला त्रास देतो. असं किती मुलींना आणि किती बायांना फसवलं त्याची गिनीत नाही. तर आम्हाला न्याय भेटत नाही. तर आम्ही इथं एक तर साहेब आम्ही सकाळ धरणं आहोत, आम्हाला इथं साहेबाची गाठ नाही, साहेब नाही तिथं. एक तर आम्हाला न्याय भेटला पाहिजे, नाहीतर आम्ही इथं सरळ पेट्रोल टाकून आम्ही जळून मरणार इथं. आम्हाला न्यायच भेटत नाही.
त्या माणसाचा बंदोबस्तच होईना.
बंदोबस्तच होईना. किती बायांना
3 वर्ष झाले माझ्या मुलीसारखं कोण बलात्कार करतोय, पळून नेली.
3 वर्ष झाले माझ्या बहिणीला किती त्रास देतो, ही करतोय.
नुसते गेले की 300 घेतात, 300 घेतात. 3 वर्ष झाले.
सरळ चाकू दाखवतोय, नडाला चाकू लावतो, ही करतोय, सारखा धमकी देतो.
रात्री माझ्या मुलावर केस टाकली त्यांनी येऊन.
माझ्या बहिणीला ड्युटी करू देत नाही, नोकरीला जाऊ देत नाही ना काही करू देत नाही त्याला.
दुसरी दुसरी पोरगी आणली कुठली तरी आणि रात्री माझं घर इथं बायपासला आहे, ती आहे राहायला डोहाळ्याला. माझ्या घरी आणून त्यांनी मुलीची, त्या पोरीची कुठली पोरगी आहे त्या पोरीची बसले म्हणून त्या बाईची केस माझ्या मुलावर टाकली त्यांनी.
त्याला सवय आहे दुसऱ्या 376ची केस टाकायची, छेडछाडीची केस टाकायची.
चांगल्या चांगल्या बाया पोरी बघायच्या, केसी करायच्या.
चांगल्या चांगल्या पोरी कुठनं कुठनं करमाळ्यापासनं याच्यापासून त्याच्यामध्ये गुन्हा बी झालाय.
आणि पैसे काढायचे. पैसे काढायचे, ब्लॅकमेल करायचे, पैसे काढायचे.
हा, blackmail करून पैसे काढतात.
गळ्यातले तोडून घ्यायचे, बार्शीच्या बाया गळ्यातले तोडून घ्यायचे.
त्याला आता बार्शी शहर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे.
हा, घेतलं पाहिजे. पण त्याचं त्यांच्या घरनं धमकीचे फोन आहेत आम्हाला.
कुणाचे?
त्यांच्या घरचे धमकीचे फोन आहेत. जीव मारतो, हे करतो, आमचे पोलीस काय करत नाहीत, पोलीस माझं काही बंद वाकडं करत नाहीत. मी असं किती बार आलो सुटून, माझं कोण वाकडं करत नाही. धमकी दाखवतो ना ते, कापून टाकतो, हे करतो म्हणतो.
कापून टाकतो, कोण मालक आहे असं म्हणतोय आम्हाला ते. किती वेळा गळ्यातलं तोडलं, बार्शीत फिरवतो आणि गळ्यातलं
रात्री घरी आमच्या कोणच नव्हतं, आमची चुलती एकटीच राहते तिथं. तिचं पिशवी काढलेलं ऑपरेशन झालेलं आहे मोठं.
मला पळायला ना करा.
भावाला आमच्या भांडण माहित नाही, भाऊ माझा नोकरीला आहे.
तर आता तुमची मुख्य मागणी काय आहे आणि तुमचा पुढचा पवित्रा काय असेल?
त्याला बार्शीत
त्याला बार्शीत तडीपार झाला पाहिजे आणि त्याला म्हणजे कमीत लय सजा झाली पाहिजे त्याला.
मिळायला पाहिजे त्याला, कठोर सजा मिळायला कंटाळा येऊन गेलाय त्याला.
कठोर झाली पाहिजे सजा त्याला. कंटाळा म्हणजे कंटाळा प्रत्येक लोकांना किती तर बायांना पैसे लय बाया म्हणजे त्याच्या कंप्लीट लय कंप्लीट आहेत बाया.
बायांना ब्लॅकमेल करतो, पुरी चांगल्या बघतो, ठेवतो, पुन्हा त्या पोरीला बलात्कार करतो, त्या पोरीला पुन्हा पैशाची मागणी करतोय, नावाने करून घेतो, जीव लेकरं मारतो, पोरं मारून टाकतो, तुम्हाला भावाला खलास करतो, असले धमकी देतोय सर ते.
तू एकदा काय म्हणताय पोलिस कोण येतात सर, माझं एखादं लेकरू मारतो, तुमच्या कंप्लेंट करतो, पोलिस माझं काय करत नाही ते वाकडं.
नंतर तुमच्या बी टाकतो.
सर धमकी दाखवतोय ते आम्हाला.